हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सव्वीस डिसेंबर वार आहे गुरुवार आणि उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. त्याचप्रमाणे या दिवशी सफला एकादशी सुद्धा आलेली आहे आणि ही एकादशी वर्षातली शेवटची एकादशी आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीनं वाढलेलं आहे. तर या दिवशी घरामध्ये काही सेवा आणि उपाय जर आपण केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण दिव्यात टाका फक्त ही एक वस्तू. तर ही वस्तू टाकल्यामुळे सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच मनातल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक घरात सकाळ आणि संध्याकाळ देवांची पूजा केली जाते आणि पूजा करताना देवाजवळ दिवा हा अवश्य लावला जातो. वेदांमध्ये अग्नीला देव पूजेच्या वेळी दिव्याचा प्रकाश अंधार दूर करतो, जे अज्ञानाचं प्रतीक आहे. तसेच ज्ञानाचा प्रकाश हे मनातील अज्ञान दूर करतो. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचं प्रतीक आहे. दिवा आपल्याला देवाच्या अस्तित्वाची आणि त्याच्या शक्तीची आठवण करून देतो आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्यामध्ये दिवा लावणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. ऋग्वेद काळापासून ते कलयुगापर्यंत दिवे लावण्याची परंपरा अविरत चालू आहे. तसेच दिवा लावल्यामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवे लावल्यामुळे देवता प्रसन्न होतात. दिव्यांचा प्रकाश देवांना आकर्षित करत असतो आणि म्हणून दिवा लावणं हे शुभाचं प्रतीक मानलं जातं. उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी दिव्यात ही वस्तू टाकल्यामुळे आयुष्यातील गरिबी ही दूर होते. तसेच या दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. तसेच हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम टिकून राहते. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि याच दिव्याच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुमच्या घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होण्यासाठी आणि मनातल्या कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला उद्या मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायचा आहे. त्यामुळे या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील जो दिवा आहे तर तो त्या दिव्यामध्ये आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम दिवा हा तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दिव्यातील वात काढून तुम्हाला नवीन वात या दिव्यामध्ये लावायची आहे.
दोन वातींची मिळून जोडवात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दिव्यामध्ये तूप घातल्यामुळे देवी लक्ष्मी ही लवकर प्रसन्न होते. पण जर तुमच्याकडे तूप नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही तेल सुद्धा घातलं तरीही चालेल. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचा आहे आणि या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड फुलाची लवंग टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला एक अखंड वेलची टाकायची आहे आणि एक अखंड तांदळाचा दाणा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता जर हा उपाय तुम्हाला सकाळी करणं नाही शक्य झालं तर तुम्ही हा उपाय सायंकाळी जेव्हा आपण देवघरामध्ये दिवा लावतो त्यावेळेला सुद्धा तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर या गुरुवारपासून तुम्हाला पुढे एकवीस दिवस हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस कंटिन्युअसली करायचा आहे. एकवीस दिवस कंटिन्युअस हा जो दिवा आहे तर तो आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आता दररोज दिवा लावताना तुम्हाला काय करायचं आहे, दिव्यामध्ये असणारी जी वात आहे तर ती वात तुम्हाला बदलायची आहे. दिव्यामध्ये असणारा लवंग, हिरवी वेलची आणि तांदूळ हे तुम्हाला बदलायचं आहे आणि त्या सगळ्या वस्तू तुम्हाला बदलून एका डबीमध्ये साठवून ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर तुमची इच्छा जेव्हा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला या वस्तू निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. जर तुमची इच्छा ही अकरा दिवसाच्या आतच पूर्ण झाली तर तुम्ही हा उपाय फक्त अकरा दिवसच करायचा आहे, म्हणजे फक्त अकरा दिवस तुमच्या देवघरामध्ये हा दिवा लावायचा आहे. आणि जर अकरा दिवस तुमची इच्छा पूर्ण नाही झाली तर पुढे तुम्ही एकवीस दिवस हा उपाय करू शकता. एकवीस दिवसाच्या आतच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. आता जर तुमची इच्छा ही पाचच दिवसांमध्ये पूर्ण झाली तर लगेचच ही सेवा जी आहे तर ती बंद करू नका. अकरा दिवस तरी तुम्हाला हा उपाय कंटिन्युअसली करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय करू नका. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर सदस्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्ही काही दिवस तुमच्या घराबाहेर जाणार असाल तर तुम्ही घरीच नसाल आणि बाहेरगावी असाल तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत, म्हणजे सोडून द्यायचे आहेत आणि पुन्हा तुम्हाला कंटिन्यू हा उपाय करायचा आहे. इच्छापूर्ती हा उपाय आहे. जो पण व्यक्ती उपाय अगदी मनोभावे आणि श्रद्धेने हा करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि त्यामुळे तुम्ही उद्याच्या दिवशी सांगितलेला हा उपाय अवश्य करा. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय सकाळी केला तरीही चालेल, सकाळी नाही शक्य झालं तर संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा केला तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करा.
उद्याचा जो दिवस आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. एकादशी आहे वर्षातली शेवटची आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जर हा उपाय आपण केला तर माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे घरातल्या सर्व अडचणी या दूर होतात. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.